काय दिवस आलेत महाराष्ट्राच्या राजकारण्यांवर आणि हे घाणेरडं राजकारण बघण्याची पाळी येणाऱ्या महाराष्ट्रातल्या जनतेवर. हे मी का म्हणतोय, कारण या राजकारणाच्या दलदलीत आम्ही बरबटलेलो आहोत. कारण रोज उठून या राजकारणावर बोलावं लागतंय आम्हाला, त्याशिवाय काय दुकान चालत नाही, बरोबर ना? कारण राजकारण सोडून ठाकरे, sharad pawar, sanjay raut आणि या सगळ्या तत्सम रथी महारथींवर केलेले व्हिडिओ सोडून दुसऱ्या कुठल्याही सामाजिक जाणीवेतला व्हिडिओ असो किंवा इतर कुठल्याही जॉनरचा व्हिडिओ असो, तो चॅनलवर चालतच नाही. ह्यांना ठोका, त्यांना ठोका, ह्याची उणी दुणी काढा, ह्याची भांडी घासा, हे सगळं केलं तर यूट्यूबला माल मसाला मिळतो आणि त्या माल मसाल्यामधून जे काही विवेचन विश्लेषण सादर केलं जातं त्याला भरघोस असे व्ह्यूज मिळतात. आता या दोष कोणाचा या भानगडीत न पडता हा जो काही राजकारणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे, भाऊ तोरसेकरांच्या भाषेत जर सांगायचं झालं तर चुथडा झाला आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा, तो तुमच्या पुढे आता पुन्हा मांडतोय. santosh deshmukh या आमच्या मराठा बांधवाची बीडमध्ये हत्या झाली. ती नुसती हत्या नव्हती तर निर्घृण अशा पद्धतीनं संतोष देशमुखची हत्या करण्यात आली. काय काय केलं, त्याच्या शरीराची कशी विटंबना झाली, कसं मारलं, हे सगळं मला वाटतं मी माझ्या कालच्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. हे सांगत असताना मनाला तीव्र वेदना होत होत्या, पण त्यामागे नेमकं काय कारण आहे, एवढी टोकाची क्रूरता का त्या मारेकऱ्यांनी त्या सगळ्या प्रसंगी वापरली असेल, किंवा का ती क्रूरता त्यांच्या आधी मेंदूत आणि नंतर मेंदूकडून आदेश प्रसवल्यानंतर त्यांच्या शरीरातल्या एक एक अवयवांना जे स्फुरण चढलं आणि त्यांनी संतोष देशमुखची ज्या पद्धतीने हत्या केली ते का घडलं असावं, त्यामागचं नेमकं कारण काय, यावरही मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. पण सगळ्यात आधी मी एका व्हॉट्सअप चॅटबद्दल बोलणार आहे. आता व्हॉट्सअप चॅटवर बोलणं हे बहुधा नित्याचंच होऊन बसलेलं आहे बहुत. आता असं वाटतंय मला की हे सतत या व्हॉट्सअप चॅटबद्दल बोलावं लागेल, लीक व्हिडिओजबद्दल बोलावं लागेल, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्सबद्दल बोलावं लागेल, कारण सध्या जमानाच त्याचा झाला आहे. एका व्हॉट्सअप चॅटबद्दल एक सविस्तर व्हिडिओ मी तीन चार दिवसांपूर्वी केला होता. तो व्हिडिओ ज्या नेत्याचा आहे किंवा ज्या सो कॉल्ड आमदाराचा आहे त्याच्या बाबतीत जे काही परसेप्शन क्रिएट झालं होतं की तो नेमका कोण, आणि त्याची जी विचारणा सुरू झाली की हे कोणाच्याबद्दल लिहिलंय, हा नेता आता सध्या प्रकाश झोताच्या बाहेर गेलेला आहे, पण हे ब्लॅकमेलिंग तत्सम जे काही केलेलं आहे ना, ज्याने केलंय तो कोण आणि त्याचा या बीडमध्ये झालेल्या हत्येशी काही संबंध आहे का, अशाही विचारणा माझ्याकडे होऊ लागलेल्या आहेत. आता मित्रो बघा, मी बीडमध्ये राहत नाही, माझा बीडशी तसा काही संबंध नाही, पण एक राजकीय विश्लेषक म्हणा, पत्रकार म्हणा, आपल्याला महाराष्ट्र असो, देश असो, विदेश असो, अख्खं जग असो, सगळ्या घटनांवर लक्ष ठेवावं लागतं. त्यातून जी माहिती मिळते ती तुमच्यापुढे सादर करताना त्या बातमीमागचा जो काही सारांश असतो, आपल्या चॅनलचं जे ब्रीदवाक्य आहे की बातमीमागची बातमी, आणि त्या बात आणि मी मधला जे काही बिटवीन the lines असतं ते सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असतो आम्ही. आता त्या व्हॉट्सअप चॅटबद्दल मी बोलतोय खरा, पण ते व्हॉट्सअप चॅट ऑथेंटिक आहे, त्या व्हॉट्सअप चॅटवर आधारितच माझं पुढचं सगळं विवेचन आहे असं मी म्हणणार नाही. त्याला एक वैधानिक इशारा समजा. हे व्हॉट्सअप चॅट ज्यांचे आहेत असा जो दावा केला जातोय, हा दावा करणाऱ्यांवर त्या व्हॉट्सअप चॅटच्या मालकांनी पोलीस तक्रारी केलेल्या आहेत, त्यांच्यावर खटले दाखल होणार आहेत, सोमवार मंगळवारी होतील ते. आता आपल्यावर खटला दाखल होईल म्हणून मी हा वैधानिक इशारा देतोय का, तर अजिबात नाही. पण खरोखरच या अशा व्हॉट्सअप चॅटबद्दल छातीठोकपणे काहीही सांगता येत नाही. कोणी मॉर्फिंग करून हे व्हॉट्सअप चॅट तयार करू शकतं. आता ते व्हॉट्सअप चॅट कुठले, ते कालपासून तुम्ही सगळ्याच सोशल मीडियातून, मेनस्ट्रीम मीडियातून ते पाहिले असेल. jitendra awhad आणि त्यांचा जो बीडमधला कार्यकर्ता आहे शिवराज बागुल यांच्यात जे काही संभाषण झालंय त्या संभाषणाचा तो व्हॉट्सअप चॅट आहे. आता त्यात जितेंद्र आव्हाडांनी ज्या पद्धतीनं काही गोष्टींची मागणी केली आहे तिकडे की तू तयारीला लाग, माल मसाला तयार ठेव, मग आपण उद्या अशा पद्धतीनं आंदोलन करणार आहोत, त्याचबरोबर दलित आणि मुस्लिमांनाही गोळा कर, तर हे सगळं जे आहे हे ज्याने कोणी तयार केलं असेल, आता आपण अशा एका अँगलने बघूया की हे व्हॉट्सअप चॅट खोटं आहे. तर हे खोटं व्हॉट्सअप चॅट जे आहे त्यामध्ये जो मजकूर आहे तो वाचणाऱ्याला खराच वाटतो, कारण jitendra awhad यांची जी मनोवृत्ती आहे, जी मानसिकता आहे ती याच पद्धतीची आहे. त्यामुळं हा खरा आहे खोटा आहे याचा खुलासा नंतर होईल, याची पडताळणी नंतर होईल, याची ऑथेंटिसिटी जी काय आहे ती फॉरेन्सिकदृष्ट्या तपासल्यानंतरच कळेल आपल्याला. आणि ते काम पोलिसांचं आहे, सायबर सेलचं आहे, आपण त्यावर जास्त भाष्य न केलेलं बरं. पण ह्यातल्या मजकुरावर जरूर बोलू शकतो आपण.
कारण हा जो मजकूर आहे ना तो जितेंद्र आव्हाडांची मानसिकता दर्शवतो आणि ती मानसिकता महाराष्ट्रातल्या, मुंबईतल्या सगळ्याच या तेरा चौदा कोटी जनतेला पुरेशी उमजलेली आहे आणि उमगलेली आहे. जितेंद्र आव्हाडांची मानसिकता काय? ते मंत्री होते मावा आघाडीच्या सरकारमध्ये, तेव्हा त्यांनी काय केलं होतं, सोशल मीडियावर त्यांचा एक बदनामीकारक मजकूर असलेला फेसबुक आशय आमच्या एका भावानं म्हणजे अनंत करमुसेनं तो फॉरवर्ड केला फक्त आपल्या वॉलवर आणि खाली लिहिलं होतं की हे ज्याने कुणी केलंय त्याचा मी जाहीर निषेध करतो. भलेही ते उपहासात्मक लिहिलेलं होतं, पण आशय हाच होता की जे काही केलंय त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. स्पोर्टिंगली घेता आलं असतं. प्रत्यक्षात जी पोस्ट ज्याची होती त्याला उचलून नेण्याची पण प्रक्रिया सुरू झाली होती, पण सुदैवानं तो वाचला त्यावेळेला. अनंत करमुसे हा ठाण्यात राहत असल्यामुळं एका बेसावध क्षणी हाती लागला आव्हाडांच्या. आव्हाडांच्या टट्टूंनी त्यांना उचललं, बंगल्यावर नेलं मंत्र्याच्या, आणि तिथं जी बेदम मारहाण झाली आहे ते मी वारंवार आणि सातत्याने बोलत आलोय की अनंत करमुसे हा माझा एक धारकरी बांधव आहे, आदरणीय भिडे गुरुजींचा शिष्य आहे, पट्ट शिष्य आहे. आणि गुरुजींनी जे आम्हाला शिकवलेलं आहे की शरीर माध्यम खलु धर्म साधनम, जग बदलायला निघालात ना तर त्याच्या आधी तुम्ही सक्षम असायला हवं, तुमचं शरीर सशक्त असायला हवं. आणि त्यातूनच त्यातूनच कमावलेलं शरीर जे होतं अनंताचं, त्या कणखर शरीरापुढे जितेंद्र आव्हाडाची ती फाजील मानसिकता जी होती ना ती कमी पडली कुठेतरी. त्याच्या सगळ्या चेल्या पेल्यांनी लोखंडी रॉड्स असो, चामडी पट्टे असोत आणि नको नको ती साधनं वापरून अनंत करमुसेंवर बेदम प्रहार केले. बेशुद्ध पडेपर्यंत मारलं, त्यानंतर पाणी पाजून परत शुद्धीवर आणलं आणि परत मारलं, परत बेशुद्ध पडला, परत जागं केलं, परत मारलं. जीव जायचा बाकी होता, पण जीव काही त्या कुडीतून बाहेर पडला नाही, कारण ती कुडी सशक्त होती, गुरुजींनी घडवलेली. अनंत करमुसे वाचला, santosh deshmukh वाचू शकला नाही. तिथेही ही आव्हाड नावाची जी काही प्रवृत्ती होती, फक्त नाव बदललेलं होतं. आता संतोष देशमुखला ज्यांनी ज्या पद्धतीनं मारलाय हाल हाल करून, अनंत करमुसेही मेला असता हो. आणि हे करणारा कोण होता? jitendra awhad. हा jitendra awhad एक नंबरचा म्हणजे नटसम्राट ही जर पदवी, ही उपाधी जर महाराष्ट्राच्या राजकारणात कुणाला द्यायची झाली तर ती जितेंद्र आव्हाडांना द्यावी.
इतकं बेमालूम नाट्य रंगवून, चेहऱ्यावरती ते हावभाव आणून, प्रसंगी डोळ्यात टचकन अश्रू आणून आपल्या अंतर्मनातल्या काळ्या भावना ज्या पद्धतीनं पटलावर सादर करतो तो नटसम्राट म्हणजे jitendra awhad. सदनात ज्या पद्धतीनं आवेशानं आणि तळमळीनं कळकळीनं संतोष देशमुखच्या निर्घृण हत्येची जी मालिका आव्हाडांनी वाचली, त्या प्रसंगांचं वर्णन केलं आणि त्यांच्या आवाजातले चढ उतार, ती शब्दफेक, हातवारे यातून महाराष्ट्राच्या जनतेच्या काळजालाच हात घातला त्यांनी. पण हे करण्याचं नैतिक अधिष्ठान कुणाला असतं? ज्याच्या अंगी ही नैतिकता बाणवलेली असते. हा माणूस मंत्री असताना अनंत करमुसे सारख्या एका आमच्या मराठा बांधवाला उचलून नेतो एका सोशल मीडियावरच्या पोस्टवरून, जिथे याची बदनामी झाली म्हणून, आणि मरेस्तोवर मारतो. नशीब चांगलं, अनंत करमुसे वाचले. santosh deshmukh आज आपल्यात नाही. संतोष देशमुखला मारणारी पण जी प्रवृत्ती आहे ती पण jitendra awhad, जितुद्दीन आव्हाडाची प्रवृत्ती आहे. आणि या जितुद्दीननं ज्या पद्धतीनं नक्राश्रू ढाळलेत ना सदनात, आणि त्यानंतर ह्या मोर्चालाही जाऊन तिथेही मोठ्या आवेशात भाषण केलंय. आणि हे भाषण करण्यापूर्वी ती वातावरण निर्मिती व्हावी, आपल्याला हवं तसं नेपथ्य तिथे तयार असावं, एक व्यासपीठ असावं, आपली लोकं असावीत जे आपल्या प्रत्येक शब्दाला दाद देणारे असावेत, खास पेरून ठेवलेले, त्यातही जाळीदार टोपीवाले असावेत, हातात निळे झेंडे घेतलेले आमचे आंबेडकरी बांधव असावेत. तर दलितांचा मुस्लिमांचा वापर कसा करून घ्यायचा हे कुणीही जितेंद्र आव्हाडांना शिकवू नये. आता jitendra awhad ज्या पद्धतीनं त्या व्हॉट्सअप पोस्टबद्दल जे म्हणतायत की मी कधीही अजित पवारांना कितीही रागात असलो तरी अजित असं म्हणत नाही, ajit pawar म्हणतो, तर हे सांगायची गरज काय? अजित पवारांबद्दल आव्हाडांच्या मनात किती आकस आहे हे जगजाहीर आहे. कारण झालंय काय की sharad pawar बायोलॉजिकल काका, रक्ताचं नातं हे जर समीकरण जुळवलं तर ते त्यांचं समीकरण अजितदादांसोबत शरद पवारांचं जुळतं. सुप्रिया सुळे तर अगदी रक्ताची त्यांची मुलगी आहे, पण हा जितुद्दीन आव्हाड चालत्या गाडीत चढलेला बेटा आहे. आता ह्याचे आई वडील आहेत, बायोलॉजिकल आई वडील आहेत, तरीही शरद पवारांना बाप म्हणणारा हा एक बेटा. आता सातत्यानं पवारांचा जर वारस कोण असेल खरा, ते जर वडील आहेत तर त्यांना एका पुत्राप्रमाणे, आज्ञाधारक पुत्राप्रमाणे त्यांच्या प्रत्येक गोष्टीत त्यांची साथ देणारा, त्यांच्यासोबत चालणारा, त्यांच्यावर आलेले वार झेलणारा एक मुलगा.
रक्ताचं नातं नसलं तरी खऱ्या अर्थानं वारसदार जर कोणी असेल तर तो मी आहे, हे सिद्ध करण्यासाठी धडपडणारा jitendra awhad. हा jitendra awhad आणि ajit pawar यांच्यात जे काही वैमनस्य आहे, राजकीय असो इतर गोष्टींचं असो, ते या गोष्टीमुळे. कारण घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं घोडं असं जे म्हणतात ना, हे बाहेरचे व्याही जे असतात तेच जास्त घोडदौड करत असतात. आणि त्यामुळं अजितदादांना राग होता आहे, राहील. त्यांच्या डोक्यात एकदा माणूस फिट बसला की तो काही निघत नाही आयुष्यभर. हा अजितदादांचा खाक्या आहे. अशा अजितदादांना हा अजित म्हणेल, आणखीन काही म्हणेल आणि किती शेलक्या भाषेत शिव्या देईल, हे जर तुम्हाला जर ऐकायचं असेल ना, तर जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात विधानसभेला ज्यांनी निवडणूक लढवली त्याला विचारा जाऊन, अजितदादांबद्दल जितेंद्र आव्हाडांचं खरं मत काय. त्यामुळं jitendra awhad आज काही म्हणत असतील की हे काही मी लिहिलेलं नाहीये, मी ॲपलचा फोन वापरतो, हा माझा स्क्रीनशॉट नाहीये, तर तो तुमचा स्क्रीनशॉट नाहीच आहे. तुम्ही ज्याला हे व्हॉट्सअप पाठवलेलं आहे, चॅट पाठवलेले आहेत, ज्याला मेसेज पाठवलेले आहेत, त्याच्या अँड्रॉइड फोनवरून काढलेले स्क्रीनशॉट्स आहेत. तुमचा ॲपल फोन असेल, समोरच्याचा अँड्रॉइड होता आणि तिथून काढलेले. कारण तुमचे जे मेसेजेस गेलेले आहेत ना, ते मेसेज व्हाईट कलरच्या बॅकग्राऊंडवर ब्लॅक अक्षरात लिहिलेले आहेत, त्याच्या खाली कुठलंही टिक मार्क वगैरे नाही आहे. मग समोरच्याने जेव्हा तुम्हाला उत्तर दिलंय की तुम्ही त्याला प्रश्न विचार, तुझा फोन लागत नाही, सकाळपासून प्रयत्न करतोय, तेव्हा त्याने मेसेज टाकलाय, सुरू आहे फोन माझा, फाय वन फाय वन बंद आहे तात्पुरता, मी सगळी तयारी केली आहे. ह्या तिन्ही मेसेजवर ब्ल्यू टिक्स आहेत. म्हणजे त्याने हे जे काही उत्तरं दिले ती तुम्हाला आलेत आणि तुम्ही पाहिल्यानंतर त्याच्यावर दोन ब्ल्यू टिक झालेले. म्हणजे हे दिसतंय कुणाच्या स्क्रीनवर, तर त्याच्या, जो शिवराज ज्याच्याबद्दल तुम्ही बोलताय त्याच्याशी बोलताय, आणि हे त्याच्या मोबाईलवरून घेतलेला स्क्रीनशॉट आहे. त्यामुळं खरं खोटं करणं, आता मी जसं सुरुवातीला म्हणालो की हे फॉरेन्सिकवाले करतील. तुम्ही तातडीनं रुपालीताई ठोंबरेंनी ज्यांनी हे तुमचं व्हॉट्सअप चॅट लीक केलं त्यांची वकिली अक्कल वगैरे काढून त्यांच्यावर आगपाखड करून त्यांच्यावरही तुम्ही पोलीस केस दाखल केले. करणारा कोण? मोहसिन शेख यांचाच एक बगलबच्चा. स्वतः जितेंद्र आव्हाडांनी केस नाही केली आहे, मोहसिन शेखने केली आहे. हा मोहसिन शेख कोण आहे? ज्याला अजितदादा त्या सगळ्या sharad पवारांच्या राजीनामा नाट्यात बोलत सा-, सातत्याने डाफरत होते ना, तू बस रे खाली, कारण तो सतत आपली स्वामिनिष्ठा दाखवण्याचा प्रयत्न करत होता की आम्ही काय आता इथून हलणार नाही, आम्ही असंच करतो, आम्ही उपोषण करतो. तेव्हा अजितदादा त्याला बोलले होते, हा कर कर तू उपाशी राहा, थोडा कमी होशील. आठवतं का तुम्हाला?
उपोषण हे ते सगळ्या गोष्टी आम्ही पण तुमच्या सोबत बसू.
तुम्हालाच फार भावना ना, आम्ही काय मूर्ख आहेत काय?
दोघं.
तुलाच हे करताय काय?
तर हा मोहसिन शेख, jitendra awhad ही मंडळी ज्या पद्धतीनं राजकारण करतायत, ज्या पद्धतीनं या मंडळींच्या डोक्यात नेहमीच काहीतरी कुरापती शिजत असतात, कसंही करून या राजकारणात जिवंत राहणं, चर्चेत राहणं आणि समोरच्याला अडचणीत आणणं. आता त्यांच्या दृष्टीने, जितेंद्र आव्हाडांच्या दृष्टीने धन्नू भाऊ जो आहे, dhananjay munde आणि वाल्या walmik karad यांच्याबद्दल जो काही आकस आहे किंवा ज्या काही जे काही राजकीय शत्रुत्व वैमनस्य असेल यांच्यामध्ये, कारण शेवटी प्रत्येकाला राजकारणात पुढे जायचं असतं. आता जितेंद्र आव्हाडांच्या मार्गात आलेले हे सगळे काटे आहेत, दगड धोंडे आहेत. सगळ्यात मोठा दगड अजितदादा पवार, dhananjay munde त्यातलाच एक भाग. आता धनंजय मुंडेंचा जो कोण बगलबच्चा आहे हा walmik karad, तो ओघाने यांचा शत्रूच झाला. आता या शत्रूंना संपवण्यासाठी ज्या त्वेषानं jitendra awhad सभागृहात तुटून पडले होते, जो त्यांनी तिथे संगीत मानापमानाचा एक अंक सादर केला, अगदी समोरच्याच्या डोळ्यात टचकन पाणी आणेल असा मुद्राभिनय, असे हावभाव, असे हातवारे, अंगविक्षेप आणि त्यातून साधायचा जो परिणाम होता तो साधला त्यांनी. आताही कालच्या मोर्चात त्यांनी प्रचंड आक्रस्ताळं असं भाषण केलं. या सगळ्याचा परिपाक हा आहे की जर एखाद्या शहाण्या माणसाने जर जितेंद्र आव्हाडांचं विश्लेषण केलं ना, तर तो यांच्या थोबाडीत मारेल आणि विचारेल, किती नीचपणा करता हो तुम्ही. ते तुम्हीच होतात जेव्हा तुम्ही मंत्री असताना अनंत करमुसेला त्याच्या घरातून उचलून बेदम मारलं होतं, त्याचा जीव घ्यायचाच बाकी होता. उद्देश तोच असावा, कारण बेशुद्ध पडलेल्या माणसाला पाणी पाजून शुद्धीवर आणून परत परत मारलं जात होतं. त्यानंतर त्याला जेव्हा जिवंत सोडण्याची वेळ आली तेव्हा त्याला सांगितलं गेलं की तुला आता मी संपवणार, तुझं करिअर संपवणार, तुला कोण नोकरी देतो, तुला रस्त्यावर आणीन. या शब्दात जितेंद्र आव्हाडांनी त्या अनंत करमुसेची अवहेलना केली होती. आता तो jitendra awhad मयत संतोष देशमुखांसाठी नखराश्रू ढाळतोय. ही नौटंकी नाहीये का? हा नीचपणा आहे, नीचपणा. आणि हा नीचपणा या महाराष्ट्राच्या राजकारणात आता नित्याचा झालाय आणि तो आपल्याला बघायचा आहे. अधिवेशन दर अधिवेशन या अशा घटना घडत राहतील आणि त्या पुढच्या पाच वर्षात बघायचं आहे, कारण सरकार आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं आहे, या हिरव्या बांडगुळांचं नाही आहे. जोवर यांना पुन्हा सत्तेत येण्याचे काही मार्ग दिसत नाहीत, सुचत नाहीत, तोवर अशा घटना घडत राहतील आणि तोवर आपल्याला या सिनेमाचे, नाटकाचे असे प्रसंग आणि त्यावरचे यांचे प्रचंड टाळ्या मिळवणारे हे मुद्राभिनय आणि हातवारे पाहायला मिळतील. या नाटकाचे प्रत्येक अंक अशीच एक घंटा वाजली, पडदा उघडला की आपल्या समोर येतील. एक अंक संपला की दुसरा अंक, दुसरा संपला की तिसरा. या नाटकाला अंत नाही आहे. हे तीन अंकी दोन अंकी असं नाटक नाही आहे, एकांकिका तर अजिबातच नाही आहे. पाच वर्ष आपल्याला नॉनस्टॉप हा न संपणारा अंकांचा सिलसिला, एक महानाट्य बघायचं आहे. महानाट्याची सुरुवात आता कुठे झालेली आहे, त्यातला नीचपणाचा जो काही अध्याय होता तो आता सुरू झाला आहे. पहिली ओवी वाचली गेलेली आहे, आता शेवटच्या पानापर्यंत हे नेमकं कधी जाईल आणि कधी याची सांगता होईल याची फक्त वाट बघायची. मी तुर्तास इथेच थांबतोय मित्र. हा जो काही प्रकार आहे याचा सारासार बुद्धीनं विचार करा, साकल्यानं विचार करा, सतसत विवेक बुद्धीला जागून विचार करा. महाराष्ट्रात हे काय चाललंय आणि आपण या सगळ्या गोष्टींकडे कसं पाहायला हवं. भावनेच्या भरात वाहून न जाता विधानसभेत ज्या मंडळींनी आपल्या बेमालूम अशा अभिनयानं जे काही व्यथित करून सोडलंय, अवघे जन व्यथित झाले, त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, खरा खोट्याची आधी शहानिशा करा आणि मग या ॲक्टर, या नौटंकीबाजांना तुमच्या हृदयात स्थान द्या. धन्यवाद. नमस्कार.